सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्र उत्सव आजपासून प्रारंभ होत असल्याने हिंदू धर्मानुसार प्रत्येक घरामध्ये घटस्थापना होत असून नवरात्रीचे उपवास, देवीचा जागर गजर सुरू होत आहे. देवीचे साडेतीन शक्तिपीठ असलेले तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका व अर्धपीठ असलेली वणीची सप्तशृंगी देवी या शक्तिपीठावरून जिल्ह्यातील गावोगावातील तरुण भाविक आपल्या गावातील मंदिरात घटस्थापना करण्यासाठी पायी ज्योत आणण्यासाठी जात असून गावागावात पायी ज्योतीचे उत्स्फूर्तपणे स्वागत करून महिला ज्योतीचे औक्षण करतात. शेवगाव तालुक्यातील बाळमटाकळी येथील तरुण भाविक हे गेल्या बारा वर्षापासून दरवर्षी एका देवस्थानावरून पायी ज्योत घेऊन येत असून यावर्षी पाचशे किलोमीटर पायी प्रवास करून कोल्हापूर येथून ज्योत घेऊन आल्याने ज्योतीचे गावातून मिरवणूक काढून ज्योतीची व तरुण भाविकाची भव्य असे स्वागत करण्यात आलेले आहे.
आज अहमदनगर जिल्ह्यातील बालमटाकळी गावातील माहूर निवासिनी आई बालंबिका माताच्या नवरात्र उत्सवानिमित्तानं आज या ठिकाणी आम्ही कोल्हापूर ते बालमटाकळी साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करून पायी ज्योत आणलेली आहे. गेली बारा वर्षापासून आम्ही प्रत्येक ठिकाणाहून, तसं म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून म्हणण्यापेक्षा कोल्हापूर, माहूरगड, तुळजापूर, सप्तशृंगी माता वणी, पद्मावती माता मंदिर या ठिकाणाहून आम्ही आत्तापर्यंत ज्योत आणलेली आहे. यावर्षी आमचे तपपूर्ती म्हणजेच बारा वर्ष आमचे पूर्ण झालेले आहे. आमचा प्रवास अगदी सुखाचा झालेला आहे. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.